सावनेर तालुक्याच्या विविध गावांमध्ये कित्येक वर्षापासून अतिक्रमणामध्ये राहत असलेल्या आमच्या कुटुंबांना कायमस्वरूपी स्वतःच्या मालकीचे पट्टे वाटप अशा या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सन्माननीय डॉक्टर पोद्दार साहेब, मनोहररावजी कुंभारे, रामरावजी मोहाडे, किशोरजी मुसळे, ज्ञानेश्वररावजी गुडदे, आपले कर्तव्यदक्ष अधिकारी एस डी ओ खलाटे साहेब, तहसीलदार कोयाम साहेब, बी डी ओ हिरुडकरजी, मंचावर उपस्थित असलेले सर्व सन्मान्य मंडळी, इथे उपस्थित असलेले सर्व ज्यांना स्वतःच्या मालकीचे पट्टे आज मिळत आहे असे बंधूंनो, भगिनींनो, उपस्थित सर्व वडीलधारी मंडळी, आमच्या सर्व लाडक्या बहिणींनो, उद्या रक्षाबंधनाचा दिवस आहे म्हणून तुमचं देखील इथे मनपूर्वक अभिनंदन करतो. पण खऱ्यात मोठं अभिनंदन हे आमच्या अशा सर्व कुटुंबांचं जे कित्येक वर्षापासून अतिक्रमणावर राहत होते. आणि माझ्या पहिलेच्या वक्त्यांनी सांगितलं की सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये सरकार स्थापन झाल्यानंतर आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने मी इथे आमदार बनल्यानंतर, सन्माननीय बावनकुळे साहेब पालकमंत्री झाल्यानंतर एक जर कोणता कार्यक्रम आम्ही हाती घेतला असेल विशेष करून, तो म्हणजे सर्व अतिक्रमणग्रस्त लोकांना आपल्या मालकी हक्काचे पट्टे द्यायचे. आणि म्हणून महसूलच्या जागेत असेल, गावठाणावर असेल, येणाऱ्या पुढच्या काळामध्ये झुडपी जंगलावरचे अतिक्रमण असतील, त्यांना सर्वांना नियमित करायचं, त्यांना त्यांचे मालकी हक्काचे पट्टे द्यायचे आणि पट्टे देऊनच थांबायचं नाही. मोदीजींच्या नेतृत्वामध्ये ह्या देशामध्ये एकही बेघर राहिला नाही पाहिजे. प्रत्येकाचं स्वतःच्या मालकीचं हक्काचं कायमस्वरूपी स्लॅबचं घरकुल असावं, ह्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये घरकुल हे देखील आम्ही प्रत्येकच कुटुंबांना देणार आहोत. मागच्या कालावधीमध्ये आपल्याला सर्वांना आम्ही ह्याच प्रांगणामध्ये घरकुलाचं पत्र वाटप केलं. या घरकुलाच्या पत्राच्या माध्यमातून एक लाख साठ हजाराचं घरकुल आणि ज्या सर्व ग्रामपंचायती N M R D A मध्ये येतात त्या सर्व लोकांना अडीच लाख रुपये हे शहरी आवास घरकुल योजनेच्या माध्यमातून नक्कीच आपण देतो आहे. आणि त्या माध्यमातून येणाऱ्या पाच वर्षामध्ये पट्टे असो, घरकुल असो, असे सर्वच्या सर्व कुटुंब जे लाभार्थी आहे त्यांना कायमस्वरूपी हक्काच्या स्लॅबच्या घरामध्ये पोहोचवण्याचं कार्य आम्ही आवर्जून करू, असा देखील विश्वास आजच्या दिवशी मी आपल्या सर्वांना देतो. याच्या पहिलेच्या काळामध्ये आपण रेती चोर पाहिले, पण आता बिना रॉयल्टीची रेती घरकुलवाल्याला आपण देणं चालू केलं आहे. पहिल्या काळामध्ये आपण अवैध टोल वसुली करणारे पाहिले, पण आपण पाटण सावंगीचा टोल माफ करू आज सावनेर आणि परिसरातल्या लोकांना त्यांच्या गाडीला एकही पैसा टोलचा न लावता आपण काम करतो. एवढंच नव्हे तर तीस पस्तीस वर्षामध्ये एकही नवीन कारखाना आपल्या या भागामध्ये आला नाही. प्रत्येकच घरातले तरुण पोरं पोरी हे शिकले, पण रोजगारासाठी त्यांना कुठेही संधी नव्हती. कुठंतरी जाऊन नागपुरात, पुण्यात जाऊन त्यांना लहान सहान कामं करावं लागत होते. पण आज आपल्या सावनेर तालुक्यामध्ये येणाऱ्या काही वर्षामध्ये अतिशय भव्य दिव्य दोन नाही, तीन हजार नाही, पाच हजार नाही, सहा सात हजार नाही तर दहा हजार कोटी रुपयाचा खताचा कारखाना आपल्याला सन्मान्य मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस. पहिले हे उद्योजक येत नव्हते, कारण की इथं वसुली चाले, त्याला भीती वाटे. आता ती भीती नाहीशी झाली. ही भीती नाहीशी झाली. इथे चांगलं वातावरण आहे, त्यांना मोठे उद्योग टाकल्यानंतर कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही, वसुली होणार नाही असा विश्वास आल्यामुळे आज मोठ्या प्रमाणामध्ये औद्योगिकरण येणाऱ्या काळामध्ये तुम्ही आपल्या भागामध्ये होताना नक्कीच पाहाल. आणि त्या माध्यमातून आपल्या इथच्या कुटुंबातल्या तरुणांना, तरुणींना हजारोच्या संख्येमध्ये रोजगार देखील मिळाल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास, असा त्या निमित्ताने आपल्याला नक्कीच आम्ही सार्थ करून दाखवू. शेवटी आपल्या आशीर्वादामुळे तुमच्या सर्वांची सेवा करण्याची संधी ही आमदार म्हणून तुम्ही दिली. एक मोठं परिवर्तन त्या निमित्ताने केलं आणि आपण घोषवाक्यच दिलं होतं की आमची कामगिरी राहील दमदार. तर त्या अनुषंगाने आपण प्रामाणिकपणे दिवस रात्र मेहनत करतोय आणि नक्कीच त्याचे परिणाम आज पट्ट्याच्या माध्यमातून असेल, टोल माफीच्या माध्यमातून असेल, कारखानदारीच्या नोकरीच्या माध्यमातून, त्या माध्यमातून आपल्या या सावनेर कळमेश्वर विधानसभा क्षेत्रामध्ये जास्ती अर्थक्रांतीला चालना, जास्ती त्या निमित्ताने आर्थिक समृद्धी ही आपल्या या भागातल्या प्रत्येकच कुटुंबापर्यंत नक्कीच आलेली आपल्याला दिसते. पहिलेच्या अधिकारावर दबाव आपण पाहिला, आई बहिणीच्या शिव्या खाताना पण अधिकारी पाहिले, पण आता प्रेमानं जीवाभावानं अधिकाऱ्यांना सोबत घेऊन एक परिवार म्हणून आपण काम करतोय. आणि पोयाम साहेबांनी सांगितलं का आज जरी दीडशेच पट्टे आम्ही वाटून राहिलो, येणाऱ्या तीन महिन्यामध्ये अजून चारशे पट्टे हे लवकरच आम्ही देऊ. सावनेर शहरामध्ये देखील रामराव भाऊ आपण पट्ट्याचं वाटप केलं. त्याच पद्धतीने येणाऱ्या पुढच्या काळामध्ये विकासाला नवीन गती आशिष देशमुख दिल्याशिवाय राहणार नाही असा आपल्याला ठाम विश्वास देतो. परत एकदा ज्या सर्व लोकांना आज पट्टे वाटप होत आहे त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि उद्याच्या रक्षाबंधनासाठी तालुक्यातल्या विधानसभा क्षेत्रातल्या माझ्या सरक्या सगळ्या लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि सरकारकडून त्याच्या खात्यामध्ये लाडकी बहिणीचे तीन महिन्याचे का चार महिन्याचे पैसे हे जमा झाले आहे आणि म्हणून गोर गरीब जनतेसाठी, महिलांसाठी, आदिवासीसाठी काम करणारं सरकार म्हणजे आपलं महायुतीचं भारतीय जनता पार्टीचं सरकार. आज घरकुल असेल, शौचालय असेल, नळाचं कनेक्शन असेल, आपल्याला गॅसचं कनेक्शन असेल, महिन्याला मिळणारं धान्य दुकानातून अनाज असेल, या सर्व सर्व गोष्टी आपण होताना पाहत असताना नक्कीच येणाऱ्या पुढच्या काळामध्ये भरघोस असा प्रतिसाद आपण आमच्या पाठीशी उभा कराल अशी आपल्या सर्वांना विनंती करतो. आपल्या सर्वांना शुभेच्छा देत मी आपली रजा घेतो. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.